वाळूज औद्योगिक क्षेत्रातील रांजणगाव शेणपुंजी येथील कृष्णानगर येथे पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत पतीने गळा आवळून खून केल्याची घटना तेवीस मे रोजी उघडकीस आली. ज्योती सुभाष राऊत असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष राऊत हा पत्नीसोबत कृष्णनगर येथे रा- पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष राऊत हा पत्नीसोबत कृष्णानगर रांजणगाव येथे राहतो. एका महिन्यापूर्वी नासेर शेख यांच्या रूममध्ये सुभाष आणि ज्योती भाड्याने राहण्यासाठी आले. सुभाष हा गवंडी काम करतो, तर त्यांना दोन मुले आहेत. दोन्ही मुले शिक्षणासाठी ज्योतीच्या आईकडेच राहतात. सुभाष हा वारंवार पत्नीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. दरम्यान रात्री सुभाषने साडीच्या काठाने पत्नीचा गळा आवळून खून करून बाहेर दरवाजाची कडी लावून पसार झाला. दिनांक तेवीस मे रोजी सकाळी बाहेरून बंद असलेला दरवाजा शेजाऱ्यांनी उघडला असता घरामध्ये ज्योती ही काहीही हालचाल करत नसल्याने शेजारील रहिवाशांनी रूम मालक नासेर शेख यांना सांगितले. त्यांनी पोलिसांना तात्काळ माहिती दिली. यावेळी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत कामठे, संदीप शिंदे, पोलीस अंमलदार रोहित चिंधडे, प्रशांत सोनवणे, अनिल भुशेवाड यांच्यासह श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांनी धाव घेत पाहणी केली. बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेल्या ज्योतीला घाटी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केले आणि या प्रकरणी ज्योती राऊतचे मामा हरिदास उबाळे यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये सुभाष राऊत यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक इंगोले हे करत आहे. Ashok Sathe, M C N News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.